हाय हॅलो नमस्कार, सगळेजण कसे आहेत? मस्त मजेत आणि एकदम आनंदात असाल. मी नैना, माझ्या यूट्यूब चॅनल मी तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. सकाळची वेळ आहे, नाश्ता वगैरे झालाय आणि आता दुपारचं जेवण बनवायचं. दुपारच्या जेवणामध्ये मी आज मस्तपैकी अशी पावभाजी बनवणार आहे. 10 ते 15 जणांसाठी पावभाजी बनवते आणि कुकरमध्ये बनवणार आहे. खूप जास्त तामझाम नाही. कोणत्या कोणत्या भाज्या वापरल्यात, कशी बनवणार आहे तुम्हाला पूर्ण व्हिडिओमध्ये बघायला भेटणारच आहे. त्यासाठी पूर्ण व्हिडिओ बघा. आवडल्यानंतर लाईक, शेअर, सबस्क्राईब, हाईप करायला विसरू नका. हा व्हिडिओ कुठून बघताय ते सुद्धा मला सांगायला विसरू नका आणि तुम्हाला कसा व्हिडिओ बघायचा आहे, कोणती रेसिपी बघायची ते सुद्धा मला कमेंटमध्ये नक्की सांगा, मी बनवण्याचा प्रयत्न करेन. तर आता सगळ्या भाज्या वगैरे कापून झाल्या, तर कांदा वगैरे कापून झाला. कांदा कापताना डोळ्यात खूप जास्त पाणी येत होतं का तर कांदे खूप जास्त असे तिखट आहेत. तर चला पटकन मस्तपैकी अशी आपण पावभाजी बनवूया, खूप जास्त तामझाम नाही. आणि बऱ्याच जणाला काय होतंय, 10 ते 15 जणाला किती पावभाजी बनवायची, कशी बनवायची ती पटकन समजत नाही आहे. तर मी आता 10-15 जणांसाठी पावभाजी बनवणार आहे, ते तुम्हाला सांगते मी कशी बनवते ती. ठीक. तर नाश्ता करून झाला आणि पावभाजी बनवण्यासाठी इथं मी बऱ्याचशा अशा भाज्या साफ करून घेतल्यात. तर काय काय केले नीट हे बघा. फ्लावर घेतलेला आहे, शिमला मिरची, बीट, गाजर, बटाटं आणि जे फ्लावरचे पानं असतात ना त्याची भाजीसुद्धा मला खायला खूप जास्त आवडते. थोडेसे पानं होते 4-5, ते पण चांगले होते, ते पण टाकून दिलेत मी ह्याच्यातच. आणि तुमच्याकडे ज्या भाज्या असतील त्या तुम्ही वापरू शकताय. असं काही नाही की मोजक्याच ह्याच भाज्या टाकल्या पाहिजे असं नाही आहे. पावभाजी बनवायची म्हणलं तर कोणत्याही भाज्या आपल्याला दिसत नाहीत खाताने, आता सगळे आपण मॅश करून टाकतो शिजवल्यानंतर, म्हणजे शिजवून. त्यासाठी पावभाजीमध्ये कोणत्याही भाज्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. तुम्ही एवढं सगळं टाकलेलं आहेत. बाकी पत्ताकोबी वगैरे टाकायची होती पण टाकलेली नाही मी, बाकी एवढ्याच भाज्या टाकल्यात. आता ही भाजी 2 किलो तरी असतील नक्की. हे बघा एवढं पातेलं भरून आहे, थोडंसं पाणी टाकलं मी आणि 2 किलोची मला पावभाजी बनवायची मला. तर असं मी बटर कट करून घेतले ते टाकते. आणि त्याच्यामध्ये आपल्याला 2 पळ्या तेल टाकायचंय. हे बघा. आणखी ना अर्धी पळी टाक. तर 2.5 पळ्या तेल टाकले आणि एक अंदाजे अशी छोटी वाटी असं समजा बटर टाकलेला आहे. का तर मोजल्याला बटर नव्हतं माझ्याकडे, तर अंदाजानुसारच मी बटर टाकले. तर आता ह्याच्यामध्ये टाकायची आपल्याला जिरी मोहरी. आता जिरी मोहरी तुम्हाला आवडत असेल चवीला तर तुम्ही टाकू शकताय, अन्यथा नाही टाकली तरी सुद्धा चालेल, पण मी टाकणार आहे.
तर मी मोठे कांदे 3 कापून घेतले होते, ते टाकायला लागले. हे बघा, असे मोठे मोठे कांदे होते, 3 कापलेत. जर तुमच्याकडे लहान असतील तर तुम्ही 3-4 घेऊ शकता, 4 किंवा 5 घेऊ शकता. कांदा व्यवस्थित परततोय तोपर्यंत इथं मला टमाटे कट करून घ्यायचे. तर 3 टमाटे घेतलेत मी, एकदम असे मोठे मोठे टमाटे घेतलेत. हे बघा, असे मोठे मोठे टमाटे घेतलेत आणि टमाटे स्वच्छ धुवून त्याच्यातले बिया काढून घेतल्यात. आणि आता टमाटा बारीक कट करते. पण मग काय होतं ना, बऱ्याच जणाला हे समजत नाही की 10 ते 15 लोकांसाठी पावभाजी कशी बनवायची. तर दररोज आपण जर जेवण बनवत असलं ना तर बरोबर आपल्याला माहीत पडतंय. जे आपण छोट्या जसे पाव किलो भाजी बनवतो किंवा अर्धा किलो भाजी बनवतो तशा थोड्याशा भाज्या आपण जास्त घेऊन 2 किलो भाजी घेऊन बाकी सगळे साहित्य आपल्याला थोडं थोडं वाढवून आपण घेऊ शकतो आणि पावभाजी करू शकतो. एवढं काय अवघड नाही की 10 लोक आल्यात, 15 लोक आल्यात आणि त्यांच्यासाठी पावभाजी कशी बनवायची, काही नाही. दररोज जेवण बनवत असलं ना तर बराबर आपल्याला अंदाजा समजून जातो की किती भाज्या घेणं गरजेचं आहे, किती टमाटे म्हणा किंवा आता भाज्यामध्ये तर भाज्यामध्ये सगळ्यात जास्त ना मी बटाटे घेतले, बाकी सगळ्या भाज्या थोड्या थोड्या घेतल्या. बटाटा जरा जास्त घेतले मी, 6 ते 7 बटाटे घेतलेत मी. आणि पाव किलो फ्लावर घेतला, पाव किलो शिमला मिरची घेतलेली आहे, शिवाय गाजरं 2-3 घेतल्यात आणि एक बीट घेतलेला आहे. खूप जास्त बीट वगैरे नको टाकायला, तर बीट एकच घेतलेला आहे. माझं जास्त जर थोडंसं कलरफुल पाहिजे असेल, थोडीशी जास्त गोडसर चव पाहिजे असेल तर तुम्ही बीट सुद्धा 1-2 जास्त टाकू शकताय. शिवाय तुम्हाला जे आवडते तुम्ही त्या भाज्या टाकू शकता. हिरवे वाटाणे माझ्याकडे नव्हते, तुमच्याकडे असले तर तुम्ही हिरवे वाटाणे सुद्धा टाकू शकताय. तर माझ्याकडे नव्हते त्यासाठी मी काय टाकलेले नाही. आता टमाटा आपल्याला बारीक कट करून घ्यायचंय, का तर आपल्याला हे सुद्धा व्यवस्थित परतून घ्यायचंय, त्यासाठी थोडं बारीक कट केलं तर पटकन शिजल, जास्त वेळ लागणार नाही. आणि कुकरमध्ये पावभाजी केली ना तर खूप जास्त नंतर तडका वगैरे द्यायची गरज नाही, परत भाज्या आधी शिजवून घ्यायचं आणि नंतर मग फोडणी द्यायची गरज लागणार नाही आपल्याला. त्यासाठी मग कुकरमध्ये हे करते, झटपट करून टाकते. आणि सांगितल्याप्रमाणे कधीही टमाट्याची बिया वापरायची नाही. मी माझ्या बऱ्याचशा व्हिडिओमध्ये सांगितलं पण टमाट्याची बिया वापरायच्या नाही, तर मी टमाट्याची बिया कधीही वापरत नाही. 2-3 दिवसापासून चाललं होतं पावभाजी बनवायची पावभाजी बनवायची, पण काय होतच नव्हतं. तर म्हणलं चला आज दुपारच्या जेवणामध्ये पावभाजी बनवते. तर अद्रक आणि लसूणची पेस्ट घेतलेले 2 चमचे किंवा 2 पेक्षा थोडीशी जास्त असेल, म्हणजे 2.5 चमचे समजा असेल तर ती घेतलेली आहे, ती सुद्धा टाकते.
आणि व्यवस्थित परतून घेते. आपल्याला ह्याच्यामध्ये हिरव्या मिरच्या टाकायच्या, 2 किंवा 3, जास्त नाही टाकायच्या. जर तुम्हाला जास्त आवडत असेल तर तुम्ही जास्त टाकू शकता. जे एकदम जास्त असे झणझणीत तिखट बनवायचे असेल तर तुम्ही जास्त टाकू शकताय, पण मी खूप जास्त अशी तिखट करणार नाही का तर लहान मुलं सुद्धा खाणार आहेत, त्यासाठी थोडीशी कमी तिखट बनवणार आहे. तर 1 मिनिट ही परतून घेते आणि त्याच्यामध्ये 2-3 मिरच्या टाकते हिरव्या. तर व्यवस्थित परतून झालंय. आता आपण ह्याच्यामध्ये हिरव्या मिरच्या टाकू. हे थोडेसे हलवून घेते आणि लगेच टमाटर टाकायचे. मिरच्या काय तशा राहणार नाहीयेत, शिजून जाणार आहे. शिवाय ते सगळं व्यवस्थित आपल्याला मॅश करायचंच आहे नंतर, त्यासाठी अख्ख्या मिरच्या त्या राहणार नाहीयेत. आता व्यवस्थित हलवून घेते. आणि दुसरं म्हणजे की तुम्ही हिरव्या मिरच्याच्या वरची हे टाकू शकता, हिरवी मिरची चटणी जी असते ना ती सुद्धा 1-2 चमचे टाकू शकताय. मी टाकलेलं म्हणलं 2-4 मिरच्या कुठं वाटायच्या, त्यासाठी मी कट करून टाकले. आता आपल्याला ह्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं, म्हणजे की चवीनुसार मीठ टाकायचं, जेणेकरून टमाटर पटकन शिजल आणि जास्त वेळ लागणार नाही. तर टमाटर बऱ्यापैकी शिजले आता. आता आपण ह्याच्यामध्ये मसाले टाकूया. काय काय मसाले टाकते ते तुम्हाला दाखवते. तर आता ह्याच्यामध्ये टाकायचे आहे आपल्याला हळद, लाल चटणी टाकायची. तुम्ही तुमच्या आवडीनुसार लाल चटणी कमी जास्त करू शकताय. ही चटणी जर थोडी जरी जास्त वाटली ना तरी खूप जास्त तिखट नाही. आणि पावभाजी एवढी खूप जास्त तिखट बी चांगली लागत नाही, थोडीशी नॉर्मल तिखट पाहिजे, खूप जास्त तिखट नको.
हलवून घेते जरा. आणि आपल्याला ह्याच्यात टाकायचा आहे पावभाजी मसाला. तर असं एक पॅकेट घेतलंय मी, 10 रुपयाचं हे पॅकेट आहे. तर एक पूर्ण पॅकेट मी आत्ता टाकणार आहे, नंतर सुद्धा आपल्याला थोडासा मसाला अजून टाकायचा आहे. 1-1.5 चमचा असेल, जास्तीत जास्त 2 चमचे, पण कमी जास्त नाही त्याच्यावरती. तर आता टाकला एवढा मसाला. तर मसाला टाकल्यानंतर व्यवस्थित आपल्याला हलवून घ्यायचंय आणि एकदम मस्त असा सुगंध सुटलाय मसाला टाकल्या टाकल्या. मसाल्याला चांगलं तेल सुद्धा सुटायला लागले, दिसलं ना. तर मी थोडंसं पाणी टाकणार आहे, खूप जास्त नाही, एकदम थोडंसं पाणी टाकते आणि व्यवस्थित हलवून घेते. आणखीन 2 ते 3 मिनटं राहू देते. पाणी टाकलं आणि मसाल्याला बघू शकताय मस्तपैकी असं तेल सुटायला लागले आणि सुगंध सुद्धा एकदम मस्त असं सुटला. हे बघा, मस्तपैकी असा मसाला तयार झालाय. आता आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायच्या आहे सगळ्या भाज्या. तर सगळ्या भाज्या टाकून घेते आणि भाज्यांचा कलर एवढा भारी दिसायला लागलाय का तर सगळ्या मस्तपैकी कलरफुल आपल्या सगळ्या भाज्या आहेत. आणि मुलांना जर अशा भाज्या दिल्या ना खायला, तर भाजी एखादी बनवली तर त्यांना दिली तर ते खाणार नाहीत, पण पावभाजी म्हणून सगळ्या त्याच्यामध्ये भाज्या टाकून जर पावभाजी बनवली तर खूप आवडीनं खातील. हे बघा, कुकर गच्च भरलाय, पण भाज्या आहेत शिजल्यानंतर त्या आपोआप खाली जाणारच आहेत. थोडंसं हलवायला जरा थोडीशी मेहनत घ्यावं लागेल. कुकर एकदम गच्च भरला, हे बघ, बघितलं ना. एक फोटो काढून घेते ह्याचा. तर व्यवस्थित हलवून घेतलंय. आता ह्याच्यामध्ये टाकायचं आपल्याला थोडंसं गरम पाणी, खूप जास्त नाही, थोडंसं टाकायचंय. लागल्यानंतर आपल्याला सगळी भाजी शिजल्यानंतर पाणी आणखीन लागेल, तर नंतर ओतोय आपण. पाणी टाकलं, थोडंसं हलवून घेते आणखीन.
साधा चिप्स आहे का? सांग सांग लवकर.
तर आता लावायचंय आपल्याला कुकरचं झाकण आणि कमी गॅसवरती एक शिट्टी करा, कमी गॅसवरती एक शिट्टी करायची. तर भाजी शिजायला ठेवली, कमी गॅसवरती एक शिट्टी करणार आहे. तुम्ही तुमच्या कुकरच्या हिशोबाने 1-2 शिट्ट्या करू शकताय, फास्ट गॅसवर, कमी गॅसवर. पण कधी पण भाज्या मी कमी गॅसवर शिजवते, खूप फास्ट नाही, आणि वाफेवर शिजवते.
भिकारी
आता मस्तपैकी गरम थोडंसं पाणी केलंय, एक ग्लास गरम पाणी बसून पिते, का तर मी सकाळी गरम पाणी पिलंच नाही. तर आता थोडंसं पाणी पिते.
तर कमी गॅसवरती एक शिट्टी झालेली आहे आणि भाज्या सगळ्या व्यवस्थित शिजल्यात. मी गॅस बंद करून कुकरचं थोडीशी वाफ काढून झाकण खोलून बघितलं तर बघू शकता किती मस्त अशा भाज्या सगळ्या शिजलेल्या आहेत. आता व्यवस्थित सगळ्या भाज्या आपण मॅश करून घेऊया आणि मॅश केल्यानंतर लगेच मी कुकर गॅसवरती ठेवला. आता ह्याच्यामध्ये ओतायचं आपल्याला गरम पाणी. थंड पाणी ही कोणत्याही भाजीत कधीही ओतायचं नाही, नाही तर भाजीची चव जाती आणि त्याच्यावरती तरी वगैरे सुद्धा येत नाही. आता ह्याच्यामध्ये तरीचा काही सवाल नाही आहे, पण भाज्या दुसऱ्या जर आपण तरीच्या वगैरे बनवतो ना, थंड पाणी ओतलं की कालवणाची सगळी चव जाते आणि दिसाय पण चांगली भाजी दिसत नाही, चवीला तर नाहीच नाही. ठीक आहे, तर गरम पाणी ओतल्यानंतर व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. आणि पावभाजी म्हणल्यानंतर खूप जास्त अशी घट्ट भाजी नाही करायची, थोडीशी जरा पातळ करायची, जेणेकरून पावाला व्यवस्थित भाजी लागली पाहिजे. नाही तर असं आपल्या बोटाने त्याच्यावरती भाजी ढकलून पावावरती खायची अशी काही गरज नाही. पावाला भाजी व्यवस्थित अशी डुबल डुबल भाजी लागली पाहिजे, अशी भाजी मी बनवते. जर तुम्ही असे बनवताय का घट्ट लागत असेल तर तुम्ही न पाणी ओतता बनवू शकता, पण मी थोडंसं पाणी ओतते. आणखीन थोडंसं पाणी ओतल्यानंतर व्यवस्थित तुम्हाला कलर पाहिजे असेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये कलर वगैरे सुद्धा ऑरेंज कलर टाकू शकताय. पण आता व्यवस्थित मी मिक्स केल्यानंतर बघू शकता भाजी कशी तयार झालेली आहे. ह्याच्यामध्ये थोडंसं टाकायचं आहे बटर. बटर टाकल्यानंतर वरतून मूठभर एकदम हिरवीगार अशी कोथिंबीर टाकायची, जेणेकरून कलर तर दिसायला सुद्धा छान दिसते आणि चवीला सुद्धा एकदम भन्नाट अशी लागते. आणि बघू शकता पूर्ण पावभाजी आपली तयार झालेली आहे. दुसरं म्हणजे अशी पावभाजी फक्त घरीच बनते, हॉटेलमध्ये सुद्धा बनत नाही. का तर हॉटेलमध्ये माहीत नाही कधीच्या भाज्या असतात, कधी उकळून ठेवलेल्या असतात, कधी शिजवून ठेवलेल्या असतात, मसाले कधीचे असतात वापरतात ते माहीत नाही. फक्त चवीला आपण चांगलं लागतं म्हणून म्हणून खातात. आणि आता आपल्याला सवय बऱ्याच जणांना अशी भाजी खायची सवय लागलेली असते, त्यासाठी घरचं जेवणसुद्धा चांगलं लागत नाही आहे. पण जर घरी असं एकदम स्वच्छ पद्धतीनं घरी जेवण बनवलं तर बाहेर खायची कधीही गरज पडणार नाही. महिन्यातून 2 महिन्यातून एखाद्या दिवशी ठीक आहे, पण सारखं सारखं खाऊ नका. खाली बटर वगैरे जर पडलं असलं ना ते सुद्धा उचलून ते भाजीमध्ये वगैरे टाकत असतील. पावभाजीमध्ये बटर खूप जास्त असं यूज केलं जातं आणि ते कधी कधी माहिती आहे ना, बटर एकदम घट्ट असतं फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे चाकून कट करताना कधी कधी उडून पडतं आणि ते बटरसुद्धा उचलून ते पावभाजीमध्ये टाकत असतील. पण आपण घरी जर खाली पडलं तर उचलून कचऱ्यामध्ये फेकू, पण ते घेणार नाहोत. पण तिथं असं काही नाही, त्यासाठी कधीही काही बनवलं तर घरी बनवायचं आणि खायचं कधीतरी ठीक आहे हो.
हे काय आणलंय बघा खेळाच्या बड्डेला.
अरे तू फुगवला ना व्यवस्थित. वेदिका तू ते फुगव.